चला, ती आज कारमधनं जाणार आहे बघा. आज आम्ही तिकडे चाललोय, गाडी काढणार होतो, पण आता काय टाइम सागर आला.
जावा.
सागर जर आला नसतं तर मी त्याला सोडून आलो असतो सियाला.
जा ग सिया, बाय कर. चला, आज सिया सागरच्या कारमधून शाळेला गेली आहे आणि आता आपण आपली कामं करूया. बाळ उठून आले. चला, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आणि सायलीच्या लग्नाचे व्लॉग्स अपलोड केल्यानंतर खूपशा कमेंट्स होत्या की सायली तुम्हाला कोण लागते, सायलीचं आणि तुमचं रिलेशन काय ते सांगा. तर आज मी सांगते, कारण गेले 2 दिवस व्लॉग केलाच नाही, कारण होते ते व्लॉग्स मी अपलोड करत होते, तर म्हटलं आज सांगूया. सायली कोण लागते तर पहिली गोष्ट सांगते तुम्हाला, सायली फ्रेंड आहे आणि अजयच्या थ्रू आमची ओळख झाली, कारण अजयच्या आधी फ्रेंडशिप बनली. आणि तुम्हाला सांगते, सायली अजयची कधीपासून फ्रेंड आहे, टिकटॉकपासून फ्रेंड आहे. म्हणजे आधी ते व्हिडिओज करायचे एकत्र, म्हणजे टिकटॉकपासून त्यांची ओळख आहे आणि टिकटॉकपासून त्यांची मैत्री आहे आत्तापर्यंत. किती वर्ष झाली का? जवळजवळ 7-8 वर्ष झाली त्यांच्या फ्रेंडशिपला आणि अजूनही तशी छान फ्रेंडशिप आहे त्यांची. आणि आता आमची पण सगळ्यांची ओळख झाली आहे, येणं जाणं असतं त्यामुळे. प्लस आता लग्नाचे सगळे कार्यक्रम अटेंड केल्यामुळे ना आम्ही त्यांच्या घरी वगैरे जात होतो ना गेली 2-3 दिवस, तुम्ही बघितलंच. तर एकदम आता असं एकदम घरच्यासारखं नातं निर्माण झालं आहे. म्हणजे कसं त्यांच्या घरचे पण इतके प्रेमळ आहेत आणि इतके आपुलकीने ते बोलतात, म्हणजे खूप छान ट्रीट केलं आम्हा सगळ्यांनाच. इवन रिलेटिव्ससुद्धा त्यांचे खूप छान आहेत, सगळेच खूप छान आहेत. आणि त्यामुळे आता असं एकदम फ्रेंडपेक्षा वरचं नातं जे असतं ना, म्हणजे जर असं घरच्यासारखं असतं, तर तसं नातं क्रिएट झालं आहे. कारण आम्ही सगळे फंक्शन्स अटेंड केले आणि सगळ्यांनी खूप छान ट्रीट केलं आणि खूप छान वाटलं सगळे फंक्शन अटेंड करताना. आणि कमेंट होत्या की सायलीचं लग्न किती तारखेला झालं, तर 23 तारखेला झालं सायलीचं लग्न. आणि कुठे म्हणजे कोणत्या हॉलला झालं ते पण तुम्ही विचारलं होतं. तर सांगलीवाडी म्हणून, सांगलीवाडी नाही सॉरी, हरिपूरला सुखरूप हॉल म्हणून आहे, तिकडे लग्न झालं तिचं. आणि अजून खूपशा कमेंट्स होत्या, म्हणजे सायलीच्या लग्नात जी मी साडी घातली त्या साडीवरती सुद्धा खूप कमेंट आल्या होत्या की खूप छान साडी आहे, कलर छान आहे, डिझाईन छान आहे. तर सगळ्यात आधी thank you so much comment केल्याबद्दल आणि thank you so much compliment दिल्याबद्दल की खूप छान दिसत होती साडी मला. तर त्या साडीचं सांगायचं म्हणजे ती साडी नसून माझ्या लग्नातला शालू आहे आणि जवळजवळ 9 वर्षानंतर मी घातला, म्हणजे माझ्या लग्नाला आता ह्या डिसेंबर एंडला 9 पूर्ण होऊन 10वं लागेल. आणि जेव्हा लग्नात घातला होता ना त्याच्यानंतर मला वाटते मी आत्ताच घातला आहे, असं घडी पण मोडली नव्हती अजून, घडी करून ठेवला होता तसाच. मग का फायनली तेव्हा त्या दिवशी मुहूर्त लागला मला घालायला आणि तब्बल 9 वर्षा नंतर मी शालू घातला लग्नातला. अजून विचारलं होतं तुम्ही की ती साडी कुठून घेतली, तर साडी आमच्या सांगलीमधूनच घेतली, म्हणजे संगीता साडी सेंटर म्हणून हरभट रोडला आहे, पत्ता पण तुम्ही विचारला होता. तर संगीता साडी सेंटर हरभट रोडला आहे सांगलीमध्ये, त्यांचं तिथे लग्नाचा बस्ता वगैरे सगळं आपण घेऊ शकतो. तर माझा लग्नाचा बस्ता आम्ही तिथेच काढला होता. तर माझ्या सगळ्या साड्या तिथल्याच आहेत. इवन सायलीच्या हळदीला जी मी येलो साडी घातली होती ती माझ्या हळदीची साडी होती, म्हणजे माझ्या लग्नाची जी हळद होती त्या हळदी दिवशीची साडी माझी ती होती. म्हणजे तिच्या हळदीला माझ्या लग्नाच्या हळदीची साडी घातली आणि तिच्या लग्नाला माझ्या लग्नातला शालू घातला. तर दोन्ही दिवशी तेच मी घातल्या होत्या दोन्ही साड्या. आणि पत्ता पण मी तुम्हाला सांगितलं हरभट रोडला. अजून त्यावेळेला तुम्हाला सांगते, त्यावेळेला त्या शालूची किंमत होती 15,000, म्हणजे 9 वर्षापूर्वी 15,000. तर साडी महाग होती पण छान होती. अजून पण बघताय तुम्ही कसे एकदम नवीनसारखे, वाटतच नाही की 9 वर्षापूर्वीची साडी आहे. आणि तसं ठेवलं पण म्हणजे घडी करून ठेवली होती ना, ती घातलीच नाही परत. त्यावेळेला 15,000चा शालू होता तो आणि सगळ्या साड्या छान होत्या एकदम. म्हणजे आता येलो साडी पण तुम्ही बघितली, ती पण मला खूप आवडते, माझ्या हळदीची साडी, मग तीच मी हळदीला पण घातली होती. आणि तर thank you so much, तुम्ही इतक्या कॉम्प्लिमेंट्स दिल्या की साडी खूप छान दिसते आणि असंच प्रेम करत राहा, असंच व्हिडिओज बघत राहा. आणि आता सिया गेली स्कूलला, सकाळी सागर आला होता, म्हणजे आता अतुल थोडंसं गाडी चालवायला शिकतो, म्हणजे तसं येते त्याला, पण अजून जरा असं परफेक्ट ट्राय करतोय. मग रोज सकाळी ते सकाळी सकाळी लवकरच इथे आमच्या इथे ग्राउंड आहे तिथे जातात ते. मग सागरला पण सुट्टी आहे त्यामुळे तो येतोय. आणि मग आज ते बरोबर तो सियाला सोडायच्या वेळेत आला, मग तो बोलला की सियाला गाडीतूनच सोडतो. मग आज सिया त्याच्या गाडीतूनच स्कूलला गेली. आता अजून तर ते आले नाहीत, आता काय माहिती किती वाजता यायला, काय येताना सियालाच घेऊन येतात काय माहिती. तर अजून कमेंट आली होती तुमची की साडी कलेक्शन दाखवा, तर तो पण व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. आणि माझ्या लग्नाच्या तर सगळ्या साड्या मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण इतक्या छान छान साड्या मम्मीने मला घेतल्या होत्या, म्हणजे त्यावेळेला पण खूप महाग होत्या पण आवडल्या म्हणून घेतल्या होत्या आणि खूप छान छान साड्या आहेत, अजूनसुद्धा आहे अशा साड्या आहेत एकदम नवीनसारख्या. तर साडी कलेक्शनचा व्हिडिओ पण मी लवकरच घेऊन येईल. काय करतोय? काय विश विश बाळाला विक्स म्हणता येत नाही, विश म्हणते बाळा. विश कुठे? Wish which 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 ducky E ducky O O O which कुठे?
No.
Which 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 हे ए गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग बोल, ए गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग. बाहेर आमच्या थंडी वाजते बाळा, सगळं पॅक केले. स्वेटर आणि घातले, आत्ता काढले. 1 2 3 4, हे 4 आणि हे 5, 5 कपडे घातलेत आमच्या बाळाने आज, म्हणजे आता थंडीत.
तर <laughs> पॅन्थर किती आगाऊ आहे बघा. पॅन्थर, पॅन्थर, याचं नाव पॅन्थर ठेवलंय आम्ही. गेला मागं बघा पळून. बाबा इकडे गाडी काढायला लागलात. हे जे बघा, पॉम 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 पॉम. तर चला ती शेतात गेल्यावर दाखवते.
काय काय चाललंय आमचं बाळ? कसं पपई खाते बघा. हा स्वतः स्वतः खाते मेकत. आणि आज अतुलचा रोल घेतलाय मम्मीने, बघ मम्मीचा रोल घेतलाय अतुलने. सगळं कट करून करून द्यायला लागलाय सगळ्यांना. आणि इथं आमचं चाललंय घेऊन
अजून डाळिंब सोललेलं पडलंय ते खाल्लं.
ते देते उद्या विहानला ज्यूस बनवून उद्या.
कधी? हा.
अरे काय हो?
आता हे खाल्लंय ना, आता नाही.
एवढी गेली की बास होता आता.
आणि आमचं गहूनीट चाललंय, वेळभर घरी आणि दिव्यान दळण करी.
बास होता.
हा. काय करायचं आज राहिले
त्या खा तुम्ही.
सकाळीच करणार होतो पण विसरला.
शेतात राहिले मी त्यासाठी केला आणला.
आणि नेहमी आम्ही सकाळी लवकर करतोय, पण ह्या वेळा आज झालंच नाही सकाळी करायचं, मग आत्ता
12च्या आत करतो.
आज जरा 5 वाजले आम्हाला करायला.